किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक पद्धतीने एंडोस्कॉपिक दुर्बीनद्वारे तंत्रज्ञानाचा वापर करून पाठीच्या कण्याशी संबंधित विकारावर अचूक आणि सुरक्षित, कमी वेदनादायी शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आल्याची माहिती किम्सचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राज नगरकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
नंबर्स ह्या एका फॅक्टरवरती पूर्ण लक्ष केंद्रित न करता आपण क्वालिटीवरती किंवा उत्तर महाराष्ट्रातल्या आपल्या रुग्णांसाठी वेगळं काय देतोय त्याच्यावरती जर म्हणजे आता मणक्याच्या शस्त्रक्रिया आपण सर्वांनीच ऐकले असतील, I am sure आपल्यापैकी अनेकांच्या मित्रपरिवारामध्ये किंवा आपल्यापैकी कोणाचे झाले पण असतील. मणक्याची शस्त्रक्रिया म्हटलं की अनेक जण घाबरतात, कारण प्रश्न असा असतो की मग ते भलं मोठं कट घेणं आणि किती दिवस मग चालायला त्रास होणे किंवा त्या वेदना होणे. पण जसं लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया किंवा रोबोटिक शस्त्रक्रियापर्यंत आलेलो आहे, तसंच काहीसं कटमधनं खूप चांगल्यारीत्या आपण जिथे आवश्यक आहे तिथली शस्त्रक्रिया करू शकतो.
तर एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी केलेली आहे आपण. महा नॉर्थ महाराष्ट्रातली पहिली एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी आहे. याच्यामध्ये दोन छोट्या होल्समध्ये आपण पूर्ण सर्जरी ही संपवली जाते. त्याचा फायदा हा असतो की पेशंट्सला वेदना नाही होत, पेशंटला सहा तासाच्या आत चालवता येतं आणि बेसिकली ही जी सर्जरी आहे याच्यामुळे आपल्या मणक्यांमध्ये स्क्रूरॉडची शस्त्रक्रिया करायची गरज पडणार नाही. याला छोट्याशा एका मायनर सर्जरीने पूर्णतः बरं करता येणार आहे.
एंडोस्कॉपिक सर्जरीमध्ये त्रास टाळता येतात. ही प्रक्रिया अत्यल्प विनाव्यक्तीची स्क्रू रोडस याची गरज नाही आणि रुग्ण काही तासातच चालू लागतो. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये रुग्णाला डिस्चार्ज देता येत असल्याचंही यावेळी डॉक्टर नगरकर यांनी म्हटलं आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.